मी निरंजन परांडकर. आपल्याला माहितीच आहे की Firodia Karandak स्पर्धेला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यानिमित्ताने याच स्पर्धेच्या पन्नासाव्या वर्षाचं औचित्य साधून आपण या स्पर्धेतनं बाहेर पडलेले अनेक उत्तमोत्तम कलाकार त्यांच्याशी आपण संवाद साधतोय या आपल्या इंटरव्ह्यूच्या सिरीजमध्ये. आणि आज आपल्यासोबत आहेत आंतरराष्ट्रीय ख्यातीचे चित्रकार Milind Mulick sir.
हं.
Sir welcome, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
या.
आणि आम्हाला इथे येऊन खूप आनंद होतोय कारण सरांची ही जी वर्किंग स्पेस आहे त्या स्पेसमध्ये आम्ही त्यांच्याशी गप्पा मारतोय चहा पीत. सर, ह्या तुमच्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायचं आहेच आहे. तुम्ही मूळचे इंजिनियर, सी ओ ई पीमधनं तुम्ही Engineering केलेलं आहे.
हो. हो, हो, हो.
तर तुम्ही कुठल्या वर्षी प्रवेश घेतलात, किती फिरोदिया केलीत, कुठल्या कुठल्या वर्षी केलीत आणि त्यात तुमचा सहभाग काय होता हे जाणून घ्यायचं आहे.
हं. हं. हां.
विचारण्याचं कारण असं की तुमचं या स्पर्धेमध्ये असलेलं कॉन्ट्रीब्युशन खूप महत्त्वपूर्ण आहे, जे आम्ही थोड्या वेळाने सांगणारच आहोत.
बरं, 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 बरं. हां. राईट. तर सी ओ ई पीमध्ये माझ्या मते मी एकोणीसशे ऐंशी साली गेलो आणि पहिल्याच वर्षामध्ये मी फिरोदियात पार्टिसिपेट केलं, पण ते मी गिटार वाजवायचो, गिटार वादक म्हणून केलं.
हां, बर,
ओके. आणि त्यावेळेला म्हणजे त्यापूर्वी मी गिटार वादक म्हणून फिरोदियात ॲक्च्युली पार्टिसिपेट केलं होतं अकरावी बारावीत असताना फर्ग्युसनमधनं.
अच्छा,
आणि त्यावेळेला फिरोदिया म्हणजे विविध गुणदर्शन, म्हणजे फर्ग्युसनमधला माझा जो अनुभव होता की बाबा हे येऊन एक गाणं सादर करतील, नंतर कोण येऊन एक नृत्य सादर करतील आणि काहीतरी असा.
करेक्ट. हम्म, बरोबर.
आणि सी ओ ई पीत आल्यानंतर तेव्हाचे आमचे जे सिनियर होते त्यांनी पहिल्यांदा जी थीम लिहिली होती ते बघून जे फिरोदियाचं स्वरूप माझ्या मते त्याच सुमारास ते बदललं असावं, की सर्व कलांचा संगम घेऊन त्याला एक थीम देऊन त्याला एक मूळ धागा देऊन, आणि तो भाग खूप इंटरेस्टिंग वाटला.
हम्म हम्म. हो हो हो. एक थीम देऊन.
आणि त्याच्यानंतर म्हणजे त्यावेळेला आम्ही काहीतरी एक्क्याऐंशी साली कोलाज केलं होतं, ब्याऐंशी साली काहीच केलं नाही.
हम्म हम्म.
आणि मग नंतर अर्थ, प्रवास आणि वीकेंड असे तीन फिरोदिया झाले ज्याच्यामध्ये चित्रकलेचा एक प्रामुख्याने सहभाग केला.
हां, मी एक मिनटं ब्रेक करतो.
हं, हं,
मला सांगायला आवडेल की फिरोदियामध्ये आज चित्रकला हा कलाप्रकार खूप कॉलेजेस एक्सटेन्सिव्हली यूज करतात, वेगवेगळ्या प्रकारची चित्र काढली जातात, पण त्याचं उगमस्थान जो पहिल्यांदा जर का कोणी इंट्रोड्यूस केला असेल फिरोदियामध्ये तर ते सर स्वतः आहेत.
हं, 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 हं,
सो तुमची देणच आहे या Firodia Karandak स्पर्धेसाठी असं मी म्हणू शकतो.
हं, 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 हं.
तुम्ही म्हणालात की तुम्ही गिटार वाजवण्यासाठी, गिटारिस्ट म्हणून तुम्ही पहिल्यांदा फिरोदिया केलं, पण तुम्हाला चित्रकलेची आवड आधीपासूनच होती ना?
हो, हां. पहिल्यांदा फिरोदियात गेलो.
म्हणजे आम्ही वाचलं की अगदी लहान असल्यापासून तुम्ही हे करत होता.
चित्रकलेची माझी आवड म्हणजे वडील माझे आर्टिस्ट असल्यामुळे मी चित्र काढतच होतो. त्यामुळे चित्र काढणं ही काही एक माझ्यासाठी काय म्हणायचं, वेगळी स्किल डेव्हलपमेंट नव्हती, ती होतीच, ती नॅचरल होती.
बरोबर.
म्हणजे आता इंजिनिअरिंगच्या गोष्टीत सुद्धा मी आपला क्लासला लेक्चरला बसलो तरी मागे चित्र काढत बसायचो आणि डोक्यात काही जायचं नाही, हा भाग होताच.
ड्रॉइंग असेल.
असं तो प्रवास नावाचा आमचा जो फिरोदिया होता, मी तिथून ती मुख्य सुरुवात फिरोदियात झाली.
हं. वर्ष कुठलं?
प्रवास माझ्या मते त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी असेल.
ओके.
वीकेंड आणि प्रवास मला एक्झॅक्टली वर्ष आठवत नाही आहे, चौऱ्याऐंशी किंवा पंच्याऐंशी असू शकेल.
ओके, ओके.
तर त्याच्यामध्ये तीन भाग केले होते, म्हणजे एक पास्ट, एक प्रेझेंट, एक फ्युचर अशा टाईप प्रवास दाखवला होता. वेगवेगळे प्रवास होते. एक मिनिट, मी एक दोन घोट पितो,
हो.
चहा छान गरम असल्यामुळे.
हं. <chuckles>
तर त्यावेळेला वेगवेगळ्या प्रवास प्रवास हे जरी नाव असलं तरी वेगवेगळ्या प्रकारचे प्रवास होते. आणि त्याच्यात एक अमिताभ बच्चनचा प्रवास असा घेतला होता.
बरं.
आणि अमिताभ बच्चनचे सुरुवातीचे मूव्हीज काहीतरी जंजीर आणि ज्याच्यात अँग्री यंग मॅन होता, त्याच्यानंतर त्याचे मधल्या ह्याचे मूव्हीज आणि नंतरचा एक मूव्ही ज्याच्यामध्ये त्यांनी पॉलिटिशियनचं काम केलं होतं बहुतेक, असं मला आठवतं आहे.
हो. हं.
आणि त्याच्या त्या तीन इमेजेसचं मी त्यावेळेला चित्र काढलं होतं, तीन इन्सिडन्सेसला, आणि तीन इझल लावली होती.
ओ.
आणि कोइन्सिडन्स असा झाला होता की त्याच वेळेला माझे वडील एक कॉमिक करायचे सुप्रीमो नावाचं, आणि सुप्रीमोच्या कॅरेक्टरला अमिताभचा चेहरा दिला होता.
बरं.
मी त्यावेळेला गुलजार स्वतः आमच्या स्टुडिओत आले होते आणि माझे वडील अमिताभलाही भेटले होते.
अच्छा.
त्यांनी त्याची स्केचेस करून, त्यामुळे तो वडिलांची एक गाईडलाईन होती मला, अमिताभ कसा दिसतो हे चार लाईनमध्ये काढायची.
हं, हं, हं.
तो एक ऑफकोर्स फॉर्च्युनेट भाग होता आणि त्यामुळे या प्रवासमध्ये तो जो प्रयोग आहे तो भरपूर गाजला.
करता आलं.
आणि मग तिथून तो चित्र चालू करण्याचा हे बहुतेक प्रवास सुरू झालेला असा.
हं. <chuckles> पण तुम्हाला अ, म्हणजे त्याची दक
हां. म्हणजे ही कल्पना होती ती माझ्या डिरेक्टरच्या डोक्यातनं आली <laughs> आणि मी ती एक्झिक्यूट केली. तर ऑब्व्हियसली सतीश देशमुख म्हणून जे आमचं दिग्दर्शक होते त्यांच्या डोक्यातल्या या सगळ्या कल्पना म्हणायला हरकत नाही.
तुमचे दिग्दर्शक कोण होते? बरं. सुपर्ब.
आणि दुसरा अजून एक प्रयोग म्हणजे आता तुम्ही मला चित्राविषयी विचारताय, पण मी त्यावेळेला गिटार वाजवायचो आणि इंग्लिश गाणी गायचो.
हो.
ओके, तर एक गमतीचा भाग म्हणजे त्याच्याच डोक्यातनं ही आयडिया आलेली की फ्युजन करूया आपण.
हं, हं.
आणि महान गायक विजय कोपरकर हे आमच्या फिरोदियात त्यावेळेला असायचे.
हो.
तर विजय कोपरकरांचं ये मौसम ये रंगीन हे जे गाणं आहे ते मध्ये थांबवून त्याच्यामध्ये आम्ही एक इंग्लिश गाणं घुसडायचो आणि तोही प्रयोग आम्ही त्यावेळेला I think pioneer म्हणूनच केला असेल.
हं. इंग्लिश गाणं. <chuckles> क्या बात!
मी ज्या प्रकारचे प्रयोग तुम्हाला आत्ता महेश काळे आणि वगैरे त्याला चांगलं वाईट हा लोकांनी ठरवायचं, पण तो पहिला प्रयोग माझ्या मते आम्ही केला होता त्यावेळेला आणि तोही आमचे सतीश देशमुख यांच्या सुपीक डोक्यातला.
हो. हं, हं. <chuckles> Superb, superb.
कारण सी ओ ई पी हे त्यासाठीच प्रसिद्ध आहे की एकतर सर्वाधिक करंडक मिळालेले कॉलेज तेच आहे आणि वेगवेगळे कलाप्रकार त्यांनी इंट्रोड्यूस केले, म्हणजे मल्लखांब असेल, रोप मल्लखांब असेल किंवा वेस्टर्न म्युझिक तुम्ही म्हणालात तसं, चित्रकला असेल तसं.
हो. बरोबर, बरोबर. हो, हो. बरोबर.
अ, तुमचा फिरोदिया
वेगवेगळ्या कलाप्रकार तर इंट्रोड्यूस केलेच, पण त्या त्या सगळ्यात धागा बांधणे, विविध गुणदर्शन न होता मा त्याच्यामधनं एक थीम येणे आणि त्या धाग्यातनं ते नेणे, हा प्रकार actually that is the contribution of C O E P only.
हां, स्ट्रक्चर फॉर्म देणे, करेक्ट. निश्चित, निश्चित. हो.
<chuckles> मी C O E P नाही म्हणून म्हणतोय असं नाही.
Yes, yes, yes. <chuckles> What it is.
It is it is the fact. Yeah.
Perfect.
हां.
अ, तुम्हाला असं कधी वाटलं की आपण आता आपलं इंजिनिअरिंग नाही करायचं आणि हेच करायचं?
खरं सांगायचं तर हां, म्हणजे ह्या प्रश्नाचं मी बरेचदा इतर प्लॅटफॉर्मवर उत्तर दिलेलं आहे, की वडील चित्रकार असल्यामुळे मी लहानपणापासून चित्र काढत होतो.
बरोबर.
त्यामुळे चित्रकलेचं शिक्षण घ्यावं ही कधी गरज भासली नाही. एका पियर्स प्रेशरनी मी इंजिनिअरिंगला गेलो असं म्हणता येईल.
ओके.
सुदैवाने मार्क चांगले मिळाले आणि मग इंजिनिअरिंगला गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हे फील्ड मला काही समाधान देत नाही आहे आणि त्यामुळे मी पुन्हा इव्हेंच्युअली चित्रकलेकडे वळलो.
रमत नाहीये.
मध्ये बरेच काय म्हणायचं कमर्शियल उद्योग केले पोटापाण्यासाठी आणि इव्हेंच्युअली पूर्ण चित्रकार झालो. तर हा प्रवास ठरलेलाच होता. तर इंजिनिअरिंगला जाणं यातनं फक्त डिफाईन झालं की मला इंजिनिअरिंग इंजिनियर नाही बनायचं आहे.
हां. नाही बनायचं.
<laughs> पण त्याच्यामध्येही फिरोदियाचं कॉन्ट्रीब्युशन म्हणता येईल, कारण इंजिनिअरिंगमध्ये आम्ही अभ्यासापेक्षा जास्त वेळ फिरोदियालाच घातला आहे, पुरुषोत्तमलाच घातला आहे.
अ, तेच केलं.
हां.
अ, तुम्ही एकूण किती फिरोदियामध्ये पार्टिसिपेट केलं?
चार चार
चार. म्हणजे एक्क्याऐंशी पासून चौऱ्याऐंशी पर्यंत.
पंच्याऐंशीपर्यंत, कारण मी काही अधिक वर्ष काढली कॉलेजमध्ये, त्यामुळे ती संधी मिळाली मला.
अच्छा. <laughs>
मध्ये ब्याऐंशीला आम्ही केलाच नाही फिरोदिया.
ओके.
हां.
वॉव! तुमची अ, आम्ही वेबसाईटवरही चेक करत होतोच, तर तुमची खूप सारी पुस्तकं तुम्ही पब्लिश केली आहेत चित्रकलेबद्दलची.
हं, हं. हो, हो, हो.
म्हणजे जर्नी सो फार असेल, water colour, water colour landscape step by step, Varanasi and artist impression हे असेल.
हं. हं, हं. तेरा एकर, बरोबर. हं.
एकूणातच तुमचं म्हणजे जलरंग वॉटर कलरवरतीच जीव जास्त आहे का तुम्ही इतरही एक्सप्लोर?
नाही, वॉटर कलरवर जीव जास्त आहे असं म्हणू आपण. म्हणजे मला वॉटर कलर हेच मीडियम खूप आवडतं असा त्याचा अर्थ नाही.
हां.
मला सगळी मीडियम आवडतात. पण माझं जे टाईम टाईम लाईन म्हणू आपण किंवा थिंकिंग प्रोसेस जी आहे ती वॉटर कलरला जास्ती सूट होते, की मला पटकन रिझल्ट हवा असतो.
हं. ओके.
नंतर त्याच्या पुढची स्टेपही मला पटकन घ्यायची असते. ऑइल किंवा पेस्टलमध्ये तुम्हाला बराच वेळ काम करायला लागतं, थांबायला लागतं.
हं, हं.
तर ती प्रोसेसपेक्षा मला हे जवळचं वाटतं. That's it.
Okay. आणि
म्हणजे water colour is my preferred medium because of the comfort level which I get from that.
अच्छा.
हां.
आणि अ, दुसरं असं की तुमचं शिक्षण संपलं, त्याच्यानंतर तुम्ही म्हणाल की इतर पण तुम्ही उपजीविकेसाठी म्हणून आपण हे केलं आणि eventually you came to this full time job.
हं. हो, हो. हो, हो. This full time painter. हं.
त्याच्यानंतर तुमचा स्पर्धेशी कधी संबंध आला का? म्हणजे बघायला गेलो.
स्पर्धा बघायला मला खूप आवडायचं. त्यामुळे जेव्हा जेव्हा असे कोण तरुण मित्रमंडळी तिकीट देतील किंवा काय ज्या पद्धतीने तिकीट मिळू शकेल.
हां.
नंतर मग मिलिंद ओक, आशिष मुजुमदार आमचे सगळे ह्याच्यात होते.
हो.
तर स्पर्धा बघायला मला अतिशय आवडायचं आणि ऑब्व्हियसली आमच्याच नंतरचे जे कोणी म्हणजे गिरीश जोशी आणि जयंत कुलकर्णी.
हो.
जयंत कुलकर्णीचं गोल च्युइंगम आणि I think काहीतरी चौकोन, मला आठवत नाहीत नावं. पण ती सगळी मी बघितली. आणि त्याच्यानंतर म्हणजे जे एक्क्याऐंशी साली सुरू झालेली हे होती ना उंची, ती वाढवत नेली पुढच्या लोकांनी.
हो. वाढवत नेली.
शंभर टक्के वाढवत नेली.
शंभर टक्के.
फक्त नंतरचे मी आत्ता बघितले काही रिसेंट मे बी गेल्या आठ दहा वर्षातले असेल, तर टेक्निकली हे खूपच वाढलेलं आहे.
हं.
म्हणजे टेक्निकल ॲडव्हान्समेंट प्रचंड झालेली आहे.
साउंड झालं सगळं.
पण कंटेंट ॲडव्हान्समेंटवर त्याचा काहीतरी परिणाम होतो असं मला वाटतं. म्हणजे जेव्हा तुमचं प्रेझेंटेशन आणि टेक्निकल ॲडव्हान्समेंट खूप होते तेव्हा कंटेंटकडे थोडासा वीकनेस जातो की काय, असं एक थोडं वाटलं.
ओके. हं. अच्छा.
म्हणजे मी काही असं ऑथॉरिटीनी सांगत नाही आहे, पण त्यावेळेला कसं असायचं, खूप स्ट्रॉंग कंटेंट ठेवायलाच लागायचा, कारण एवढी टेक्निकल ॲडव्हान्समेंट नव्हती.
हं, हं. हो. पण मग तेच जरा मारक ठरते असं वाटतं कुठे तुम्हाला? म्हणजे आत्ताच्या काळात तुम्ही म्हणताय.
आता कुठलीही कुठलीही चांगली गोष्ट आहे त्याला दोन बाजू असणार, एक फ्लिप साईड असणार, तर त्या दृष्टीने थोडंसं कंटेंटला मारक ठरू नये.
बरोबर. हं, हं.
पण म्हणजे काय आहे, ती सगळी फ्रिल्स आहेत ती शेवटी शेवटी हे विविध गुणदर्शन हे काही पुरुषोत्तम नाही आहे.
हो. करेक्ट.
त्यामुळे वेटेज तुम्ही कशाला द्यायचं हे नाही ठरवू शकत. आणि काही वेळेला असंही वाटलं की अगदी पुरुषोत्तमसारखंच नाटकच केलं काही लोकांनी, तिकडेही जाऊ नये ते.
तिथे जाऊ नये. समतोल साधता आला पाहिजे.
हां, समतोल साधता आला पाहिजे.
अ, तुम्हाला असं कधी जाणवलं का सर?
हां.
तुमचं एक निरीक्षण म्हणा, अनुभव म्हणा, काही असेल ते, की सहसा आता ही अ, एका थीममध्ये बांधलेलं एक सादरीकरणच आहे.
हां. हो, बरोबर आहे.
त्याच्यामध्ये काय स्क्रिप्ट पण आहे, संगीत पण आहे, या कलाप्रकार, नृत्य-बित्य सगळं आहे.
हां, बरोबर. आम्ही एखादं एखादं नवीन नाटक बघितलं तर एका नवीन विशिष्ट पद्धतीने केलेलं, अरे हां, हे फिरोदिया आहे बरं का, हे नाटक, असं ते आता it is a term.
हां. हां, हां. हो, हो.
<chuckles> हां, छाप झालेलं.
तो छाप झालेला आहे. तुम्ही अ, किती पंच्याऐंशी साली पास आउट झालात आपण म्हणूयात.
हां.
आता ऑलमोस्ट किती चाळीस वर्ष होतील.
हो.
तर ह्या चाळीस वर्षाचा तुमच्या नंतरच्या प्रवासामध्ये फिरोदियाकडनं तुम्हाला काय मिळालंय जे अजूनही जिवंत ठेवतंय किंवा तुमच्या कलेमध्ये तुम्हाला हे करतंय?
हां. हां. कसं आहे, त्यावेळेला तो फिरोदिया म्हणजे फिरोदियामधले जे काही सर्व प्रकार झाले, चित्रकला, संगीत आणि जो काही अनुभव होता ना, त्याच्यामधलं जे स्पिरिट होतं, ओके, ते फार महत्त्वाचं होतं.
हं.
आणि ते स्पिरिट जिथे बघायला मिळतं ना, तिथे एक क्वालिटेटिव्ह परफॉर्मन्स बघायला मिळतो.
बरोबर.
म्हणजे आता व्यावसायिक नाटकसुद्धा जेव्हा बघतो तेव्हा एखादं नाटक आवडतं, ते का आवडतं असं बघितलं तर त्याच्यामध्ये ते एक स्पिरिट दिसलेलं असतं.
हं.
म्हणजे त्याची संहिता चांगली आहे, सगळे काम करणारी मंडळी चांगली आहे, दिग्दर्शन चांगलं आहे, हे असलं तरी फिरोदियात जे स्पिरिट मिळतं ते जर पुन्हा एकदा बघायला मिळालं, जसं सुदर्शनमध्ये घडणारी नाटकं किंवा थोडंसं प्रायोगिक घडणारं, तिथे ते बघायला मिळतं फिरोदियाचं.
करेक्ट. हं, हं. बरोबर.
<clears throat> तर हा जो स्पिरिटचा भाग आहे हा फिरोदियाचा जिथे बघायला मिळतो <laughs> तिथे त्याची आठवण होते.
पण मग आता या स्पिरिटबद्दलच बोलला तुम्ही आणि तो उत्तरोत्तर वाढतच चाललेलं ते स्पिरिट आहे.
हां. हां.
म्हणजे सुरुवातीला जे स्ट्रक्चर होतं ते स्ट्रक्चर सीओईपी थ्रू आलं, त्याचा फॉर्म चांगला इव्हॉल्व्ह होत गेला, बदलत गेला आणि आता आपल्याला दिसतंय की खूप इनोव्हेटिव्ह प्रकारेच लोक सादर करतात.
हं, हं. हं. हं, हं.
म्हणजे त्याला कुठला साचा नाहीये, काहीच नाहीये.
हं, हं. बरोबर आहे. आणि त्याचे रिफ्लेक्शन्स व्यावसायिक नाटकात दिसत आहेत ना आपल्याला आता.
It is हां, हां. म्हणजे परफॉर्मिंग आर्टचं स्वरूपही बदललेलं आहे प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे.
बदललेलं आहे, बरोबर आहे. हो,
आणि आपण स्टडी केलं तर भारतभर अशी कुठली स्पर्धा नाहीये जी अशा प्रकारे लाईव्ह होतीये.
खरंच आहे, खरंच आहे, अगदी प्रश्नच नाही.
तर त्या दृष्टीने तुम्हाला महत्व काय वाटतं फिरोदियाचं? की ते कुठल्या साच्यात नसणं हेच यश आहे का काय?
हो, साच्यात नसणं हेच यश आहे असंच म्हणता येईल. खरंच आहे. म्हणजे फिरोदियानी सगळ्या कलाप्रकारांना एनकम्पास केलं आणि त्याच्यातनं एक सुसूत्रता आणली जी परफॉर्मन्स आर्टला खूपच ह्याची पडली.
हो.
म्हणजे it has been reflected in many of the performances.
Best. कुठली स्पर्धा पन्नास वर्ष चालू राहणं, समृद्ध होत जाणं हे अतिशय दुर्मिळ चित्र आहे आजच्या काळामध्ये तर आहेच.
हो, हो, दुर्मिळ चित्र आहे.
आणि आजवरचा प्रत्येकाचा सहभाग पाहता लोकांचं प्रेम वाढतच चाललेलं आहे.
हो. हं. हो, आणि एवढं म्हणजे काय म्हणायचं याचं सोशल मीडिया आणि वेबसिरीजचं आक्रमण होऊन सुद्धा तर ते स्पिरिट आहे.
हो, हो. होऊ नये. बरोबर.
That is what I am saying. <chuckles>
तर त्याचबद्दल आम्हाला विचारायचं की तुम्हाला कधी असं वाटतं का की समजा आपण तेव्हाच्यापेक्षा आजच्या काळात जर का असतो एवढ्या सगळ्या सोयीसुविधा असताना तर आपण अजून बेटर परफॉर्म करू शकलो असतो का, एक्सप्लोअर करू शकलो असतो?
हां. हं. हं. काय इतकं हायपोथेटिकल आहे की आजच्या काळामध्ये आता माझ्या मुलांनी वगैरे सुद्धा फिरोदियातनं परफॉर्मन्स केला, एम आय टीमधनं त्यांनीही चित्र काढलं.
हां.
पण त्यावेळेला काय होतं, त्यावेळेला सोशल मीडिया नव्हता, फोन नव्हते, अशामुळे तुमचं एक कॉन्सन्ट्रेटेड हे जे होतं एकाच दिशेने जाणारं, आता आता इतकी व्हरायटी झालेली आहे, त्यामुळे फिरोदिया करणारी फोकस मंडळी आहेत.
हं. एकाच दिशेने आणि तेवढं फोकस्ड. हां.
सो हा हायपोथेटिकल थोडासा हे आहे.
बरोबर.
हां, आत्ताच्या काळात काय होईल, is it better or is it worse, I don't know.
हां, हां.
हां हां.
हां, हां.
समजा तुम्हाला अशी संधी मिळाली, म्हणजे आता पन्नासावं वर्ष आपलं आहे, त्या दृष्टीनं आपण खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज प्लॅन करतो आहे, तर कदाचित असं होऊ शकतं की आपण सगळे जुने मेंबर्स एकत्र करून एखादी नाटुकली म्हणूयात किंवा फिरोदिया बसवायचं असं होऊ शकतं.
हं. बरोबर आहे. हं, हं. हं. हो, हो. अगदी, अगदी आवडेल ना.
तर तुम्ही त्याच्यात किती हिरिरीने हे कराल?
अगदी, अगदी शंभर टक्के हिरिरीने म्हणजे शारीरिक हां.
कारण आम्हाला खूप, आम्ही तुमची वाट बघतो, कारण इतकं नाव सरांचं ऐकलेलं आहे आपण.
<laughs> नाही आणि हा जो चित्रकलेचा प्रयोग मी केला पहिला फिरोदियामध्ये अ, प्रवासच्या वेळेला आणि त्याच्यानंतर एक एका चित्र काढत असताना मी विजय कोपरकर गात होते आणि विजय को म्हणजे माझं सगळं लक्ष गाण्याकडे होतं आणि चित्राकडे माझं लक्ष नव्हतं आणि त्यावेळेला मला अनुभव आला की त्यावेळेला जे चित्र झालं ते माझ्या अपेक्षेपेक्षा खूप चांगलं आणि वेगळं काहीतरी झालं.
हम्म. गाण्याकडे. हो, बरोबर बरोबर.
ओके. आणि मग हा प्रयोग मी व्यावसायिकरित्या खूपदा केला. अनेक अ, वेगवेगळ्या म्युझिशियन्सबरोबर, म्हणजे आरती अंकलीकरांबरोबर केला, मिलिंद तुळणकरचं जलरंग जलतरंग, तर आम्ही जलरंग जलतरंग असा एक कार्यक्रम केला.
हम्म. जलतरंग.
आरती अंकलीकरांबरोबर रागरंग म्हणून केला आणि छोट्या-मोठ्या जे काही कलाकार आहेत, जॅझ म्युझिकबरोबर केला.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यावरच माझं ॲक्चुअली नॅचरल इन्स्पिरेशन म्हणून जे पुस्तक आहे ना, ते बेस्ड ऑन that आहे, की मी चित्र काढत असताना जर शेजारी कोणी संगीत वाजवत असेल, गात असेल आणि माझे कान जर त्याच्या स्वाधीन केले, तर माझ्या हातून घडणारी कलाकृती असते ना, ती एका ऑटो पायलटवर जाऊन वेगळंच काहीतरी जे जो जे मला काहीतरी करायचं असतं, पण माझ्या नॉर्मल हॅबिच्युअल ह्याच्यामध्ये होत नाही सहजासहजी.
हो हो हो. हम्म, हम्म. होत नाही, होत नाही.
ते संगीताबरोबर खूप चांगलं होऊ शकतं. तर हे ऑब्व्हियसली this is a म्हणजे I I have to say this is a Firodia <chuckles> कडून मिळालेली देण आहे.
अरे, मग एका कलेमुळे आपण इनडायरेक्टली समृद्ध होतो आणि ते बाहेर पडतं.
बरोबर आहे. इनडायरेक्टली समृद्ध होतं. हं.
सुंदर सुंदर. आपल्याला हे माहिती आहे की तुम्ही Engineering केलं पण त्यात तुमचं मन रमलं नाही आणि तुम्ही लहानपणापासून चित्र काढत होतात आणि एका पॉईंट तुम्हाला स्ट्राईक झालं की आपण ह्याच्यातच करिअर केलं पाहिजे, सो इथेच मी रमतोय.
हां. हो. बरोबर आहे, बरोबर आहे. हो, हो. बरोबर आहे.
तर तुम्ही इतकी चित्रकलेबद्दलची एक्सप्लोरेशन स्वतःसाठी केली, पुस्तकं लिहिलीत, मगाशी म्हणाल तसं कलेचा संगम करून चित्र त्यात हे केलं, तुम्हाला गव्हर्नमेंटकडनं स्कॉलरशिपसुद्धा मिळालेली होती.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
सो जेव्हा तुम्ही आता म्हणताय की मी फुल टाईम ह्याच्यातच आहे, तर तेव्हा आम्हाला एक जाणून घ्यायचं की तुम्ही एक्झॅक्टली कशा प्रकारचं काम करता किंवा चित्रकलेत काम करता येतं म्हणजे काय काय करता येतं, कसं कसं करता येतं?
हं. हां, बरोबर आहे. सांगता येईल. मी याला याचं उत्तर या दृष्टीने देतो थोडंसं, म्हणजे नवोदित जे कलाकार आहेत, म्हणजे माझ्याकडे काही काही वेळेला सी ओ ईतली सुद्धा मुलं येतात किंवा इतर Engineering किंवा इतर क्षेत्रात काम करणारी मुलं येतात आणि ते म्हणतात की आम्हाला ते सोडून चित्रकार व्हायचं आहे.
हम्म. बर.
तर ही सोपी गोष्ट नाही आहे. चित्रकला किंवा कुठलीही कला जी असते त्याला काही असं व्यावसायिक स्वरूप नसल्यामुळे त्याच्यातनं अर्थार्जन ही अवघड गोष्ट असते.
हम्म. बरोबर.
आता सुदैवाने काय झालेलं आहे, म्हणजे मी सुद्धा पहिली अठरा वर्ष कमर्शियल काम केलं, नंतर चित्रकार झालो.
सुदैवाने आता असं झालं आहे की हॉबी क या दृष्टीने चित्रकलेकडे बघणारा खूप मोठा वर्ग निर्माण झाला आहे.
हं.
त्यामुळे जे चित्रकार आहेत ते चित्रकला शिकवून त्यांचं पोट भरू शकतात, काहीतरी ग्राफिक डिझाईनसारखी कमर्शियल ॲक्टिव्हिटी करून पोट भरू शकतात आणि फाईन आर्ट जी आहे ही तुमची स काय म्हणायचं स्वतंत्र राहिली पाहिजे.
हो. हं.
चित्र विक्री करून पोट भरणे याकडे जर तुम्ही बघितलं तर fine art ceases to be fine art. म्हणजे त्यामध्ये काही लोक सक्सेसफुल खूप होतात आणि अनेकांना सक्सेस मिळत नाही.
करेक्ट.
तो तुमच्या नशिबाचा भाग आहे आणि ऑफकोर्स क्वालिटीचाही भाग आहे तुमच्या.
बरोबर.
पण त्याकडे व्यवसाय म्हणून तर नक्कीच बघता येत नाही. आता मी काय करतो, मी चित्रकला शिकवतो, पण मी वर्कशॉप्स घेतो, मी पुस्तकं लिहिली, अशा वेगवेगळ्या ह्याच्यातनं माझं अर्थार्जन होतं.
हं. हो.
आणि मग चित्र काढताना मी विचार नाही करत की हे मला ठराविक हॉटेलच्या लॉबीसाठी ठराविक लोकांना आवडेल असं काढायचं आहे, हे मी मला आवडेल तसं काढतो.
हां. माझ्यासाठी करतोय.
तर त्यामुळे चित्रकला माझ्या बाबतीत तरी मी असा एक मध्य साधलेला आहे की इथे मला कमर्शियल टच नको आहे, आणायचं नाही आहे.
आणायचं नाही. सो ते करताना म्हणजे अर्थार्जन हा वेगळा भाग आहे, त्यासाठी काय करावं हे वेगळं, पण एक स्वतःला जिवंत ठेवण्यासाठी पाहिजेच.
वेगळं आहे. आणि चित्रकार म्हणून अर्थार्जन करायचं असेल तर हे शिकवण्याचे किंवा कमर्शियल आर्टचे ॲव्हेन्यूज उप उपलब्ध आहेतच.
बरोबर. सुपर्ब. जाता जाता फक्त एक आम्हाला आता फायनली विचारायचं असं आहे की
हं. हं.
अ, पन्नास वर्षाच्या या निमित्ताने तुम्ही as a part of Firodia family, तेव्हाचे स्पर्धक, पार्टिसिपंट आणि आता एक वेल विशर म्हणून तुम्ही येणाऱ्या मुलांना काय सांगाल की कशा प्रकारे त्यात सहभागी व्हा, ही स्पर्धा तुम्हाला काय देऊन जाईल अपार्ट फ्रॉम बक्षीस किंवा काय, आणि फिरोदियासाठी काय सांगाल?
हं. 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 बक्षीस तर अगदीच दुय्यम आहे. ते फिरोदिया करतानाचा जो अनुभव आहे, म्हणजे त्याची त्याची संहिता कशी लिहिली जाते, त्याच्यातले छोटे मोठे भाग कसे हे केले जातात.
हम्म. हो.
तर त्यावेळेलाही आमच्या वेळेला सतीश देशमुख हे प्रा प्रमुख डिरेक्टर असले तरी प्रत्येकजण काही ना काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करायचा.
इनपुट देणारच. हो.
आणि not only the people on the stage, people on the back stage.
Correct.
आणि त्याच्यातनं एक जे टीम बिल्डिंग आणि स्पिरिट या दोन गोष्टी येतात, त्यानंतर आयुष्यभर उपयोगी पडतात, खरोखर पडतात.
हो. जरूर. म्हणजे तुम्ही डेफिनेटली म्हणाल का सर की तुमच्या इंजिनिअरिंगपेक्षा या गोष्टीने तुम्हाला जास्त घडवलंय?
शंभर टक्के. अगदी अगदी अगदी. मला तर माझ्या बाबतीत तर काय मी इंजिनिअरिंग केलं म्हणजे सोडून दिलं, त्यामुळे तर प्रश्नच नाही. पण डेफिनेटली म्हणेन, undoubtedly.
वा. So thank you so much sir, तुम्ही आज वेळात वेळ काढून आम्हाला तुमचे अनुभव शेअर केलेत आणि अ, या वर्षातल्या प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये आम्ही तुम्हाला तिथे बघायला उत्सुक आहोत.
Well, thanks. अगदी अगदी.
तुमची कला आम्हाला बघायला मिळालीच पाहिजे sir.
हो हो हो. It is my pleasure to be there.
Yes, yes, thank you so much sir.
Okay, thank you, thank you.